चिपरीत भरदिवसा युवकाचा खून, गावात भीती आणि संतापाचे वातावरण. चिपरी, आज बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30च्या सुमारास चिपरी गावात एक हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली. 22 वर्षीय संदेश लक्ष्मण शेळके या युवकाचा भरदिवसा धारदार शस्त्रांनी सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळावर काय घडलं? संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळू लागला, मात्र एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्रांनी सपासप वार करून या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे मानेवर वार करून अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. पोलीस तपास सुरू. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. परिसरातील CCTV footage तपासण्याचे काम सुरू असून प्रत्यक्षदर्शीची चौकशी सुरू आहे. हत्या का झाली? हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्ववैमनस्य किंवा इतर कोणतीही शक्यता गृहीत धरून तपास करत आहेत. सध्या कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. गावात तणावाचे वातावरण. भरदिवसा झालेल्या या थरारक हत्येमुळे चिपरी आणि परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू आहे.